हे शाणे हप्ता देतो का टाकू तुला जेल मध्ये साहेब मोज दिले ते महाराष्ट्र साहेब कलेक्शन सुरू आहे ना खाजे नंबर कोटी नाही झाले तर जेल लक्षात असू द्या हो करतोय साहेब देशमुख डोक्याला शॉर्ट देतोय साहेब आता तुम्हाला आठ टाकू का तुला काय साहेब बोंबील पकडताय काहीतरी मोठा मासा पगडाय की चुकाय स्वतःला बोंबील समजतो का रे मोठा मासा मोठा मासा मोठा भाई देशमुख साहेब मनसुखचाच बंदोबस्त करतोय आम्ही आता तर मोठा मासा चाड्यात तुम्हाला बोललो होत ना मोठा मासा बगड़ा किती दिवस या बोंगल्यावर भागवणार आहे काय मासा मासा करतो रे आता एक मोठा शार्क ताडक मार घ्या एक मोठी बातमी मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर सापडलेल्या सीसीटीव्हीच्या मुले तपास सुरू आहे दोन मोठी बातमी अर्थातच अम साहेब तुम्ही तुम्ही जर बाहेरच थांब आहे ठीक आहे साहेब आता आपण अडकणार का ते एच आय डिपार्टमेंट घरकोंबड्याच आहे खाद्यालाही त्यांनीच घेतला त्याचा तो बघेल आपल्याला काय <laughs> सर्वसामान्यांकडून हप्ते लुटण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा